मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय श्री महादेवाय ते नमः. मी Trimbakeshwar देवस्थान ट्रस्ट विश्वस्त मनोज विनायक थेटे. आम्ही यावर्षी देखील महाशिवरात्रीचा उत्सव हा नित्यनियमितप्रमाणे दरवर्षीप्रमाणे साजरा करीत आहोत. यावर्षी देखील हा उत्सव तीन दिवसाकरता साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये पंचवीस तारखेला बासरी वादनाचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्याच पद्धतीने सव्वीस तारखेला नटराज अकॅडमी पुणे यांचे कलाकार यांच्या वतीने कथ्थक व भरतनाट्यम याचा कार्यक्रम आहे व तिसऱ्या दिवशी स्थानिक कलाकारांना प्राधान्य म्हणून नटराज अकॅडमी व दीक्षितांची अकॅडमी यांचा देखील कथ्थकाचा कार्यक्रम आमच्याकडे आहे. त्याच अनुषंगाने सव्वीस तारखेला त्र्यंबकराजाची पालखी पूर्ण गाव प्रदक्षिणेकरता जाणार आहे. त्या गाव प्रदक्षिणेमध्ये जाण्याकरिता पालखी मार्ग देखील सुसज्ज करण्यात आलेला आहे. अघोर नृत्य देखील त्या पालखी मार्गामध्ये असणार आहे. त्याचप्रमाणे हे कार्यक्रम जे आहे हे दरवर्षीप्रमाणे साजरे केले जातात. या अनुषंगाने मागच्या वर्षी देखील सारेगमपचे लिटल चॅम्प जे आहे मुग्धा वैशंपायन व प्रथमेश लघाटे यांचा देखील संगीताचा कार्यक्रम झाला होता. त्याच्या मागच्या वर्षी निलाद्री कुमार यांचा देखील संगीताचा कार्यक्रम झाला होता. याच अनुषंगाने या वर्षी देखील आमचे ते सांस्कृतिक सगळे कार्यक्रम आहे. प्राजक्ता माळी यांचा देखील सव्वीस तारखेला कार्यक्रम आहे भरतनाट्यमचा. या सर्व कार्यक्रमाकरता देवस्थान ट्रस्ट सुसज्ज झालेला आहे व येणाऱ्या भाविकांना त्यांचं दर्शन कसं सुसह्य होईल, पिण्याचं पाण्याची व्यवस्था वगैरे याची सगळी व्यवस्थापन आम्ही विश्वस्त मंडळाने मिळून पूर्ण व्यवस्था चोख बंदोबस्त ठेवणार आहे. पुरातत्व विभागाला देखील आम्ही या कार्यक्रमाची पूर्वकल्पना दिलेली आहे. त्या कार्यक्रमाला पुरातत्व देखील आमच्याबरोबर आम्हाला एक पुरातत्व विभाग देखील आमच्याबरोबर या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे. तरी मी सर्व भाविकांना आवाहन करतोय की प्रभू त्र्यंबक राजाचा महाशिवरात्रीचा उत्सव आपण जसा दरवर्षीप्रमाणे साजरा करतो त्याच वर्षी या वर्षी देखील तो त्याच पद्धतीने साजरा करावा ही नम्र विनंती.
यंदाच्या महाशिवरात्रीला काय करावं असा विचार मनात घोळत असतानाच मला Trimbakeshwar मंदिर ट्रस्टकडून फोन आला की आम्ही दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त मंदिराच्या प्रांगणामध्ये शास्त्रीय उपशास्त्रीय संगीतावर नृत्यावर आधारित महोत्सव आयोजित करत असतो, कार्यक्रम आयोजित करत असतो. आतापर्यंत अनेक दिग्गज कलाकार इथे येऊन आपली कला सादर करून गेलेले आहेत. फुलवंतीच्या निमित्तानं आम्हाला कळलं की तुम्ही देखील भरतनाट्यम नर्तिका आहात, तर यंदाचे वर्षी तुम्ही तुमच्या शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम इथे सादर कराल का? आणि अर्थातच सगळ्या नृत्यकर्मींसाठी नटराज ही नृत्य देवता आहे, आराध्य दैवत आहे, त्यामुळे मी अजिबात वेळ न दवडता त्यांना तात्काळ होकार कळवला. मी इथे आवर्जून नमूद करू इच्छिते की महाशिवरात्रीनिमित्त होणारा हा कार्यक्रम सबंध संपूर्णतः शास्त्रीय उपशास्त्रीय संगीतावर आधारित असलेला नृत्याचा कार्यक्रम आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांना मी सांगू इच्छिते, मी स्वतः भरतनाट्यम नर्तिका आहे. मी विशारद अलंकार केलेल्या नृत्यातून बी ए एम ए केलेला आहे. तर अपुऱ्या माहितीमुळे जर कोणाचा गैरसमज झाला असेल तर त्यांनी त्यांच्या मनातले किंतु परंतु काढून टाकावेत आणि समाजाची दिशाभूल करू नये अशी मी त्यांना विनंती करते. आणि एक गोष्ट आवर्जून नमूद करू इच्छिते की देवाच्या दारामध्ये कोणीही सेलिब्रिटी नसतो, सगळेजण भक्त असतात आणि त्याच भक्तिभावानं मी माझ्या नृत्याच्या माध्यमातून माझी सेवा नटराजाचरणी रुजू करणार आहे, अर्पण करणार आहे. आणि म्हणूनच कार्यक्रमाचं नाव शिवार्पण मस्तू असं आहे. सगळं शिवावर आधारित असा कार्यक्रम आहे. अर्थातच वेळेच्या व्यग्रतेमुळे मी दोनच रचना सादर करणार आहेत, बाकीच्या सगळ्या रचना माझे सहकलाकार सादर करतील. मी कार्यक्रमाचं निवेदन करणार आहे. अर्थातच गर्दी आणि चेंगराचेंगरीची भीती असेल तर विश्वस्त आणि पोलीस जो काही निर्णय घेतील तो एक सामाजिक सामाजिक भान बाळगत सगळ्यांवरच तो बंधनकारक असणार आहे आणि तो सगळ्यांनाच मान्य असणार आहे. पण येस, कार्यक्रमाचं स्वरूप शास्त्र नृत्याचं आहे, इथे मी आवर्जून नमूद करू इच्छिते. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.